आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या Shirdi च्या साईबाबांविषयी सोशल मीडियावर बदनामकारक विधान करणाऱ्या गौतम खट्टर आणि अजय गौतम या दोघांना राहता न्यायालयाने दणका दिला आहे. साईबाबांबाबत कोणतेही वक्तव्य अथवा मुलाखत किंवा चर्चा, त्याचबरोबर भाष्य करण्यास त्यांच्यावर मनाई करण्यात आली आहे, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. सन 2023मध्ये गौतम खट्टर यांनी सार्वजनिकरित्या काही सोशल मीडियातून Shirdi च्या साईबाबांविषयी अत्यंत वादग्रस्त विधाने केली होती. त्यामुळे संपूर्ण देशभरातील साईभक्तांमध्ये संताप निर्माण झाला होता. या प्रकरणी श्री साईबाबा संस्थानने कायदेशीर पाऊल उचलत राहता येथील न्यायालयात दावा दाखल केला होता. या प्रकरणात महत्त्वाचा निर्णय देताना न्यायालयाने खट्टर आणि अजय गौतम यांच्यावर साईबाबांबाबत कोणतंही विधान अथवा चर्चा, त्याचप्रमाणे भाष्य करण्यावर बंदी घातली आहे.
श्री साईबाबांची त्याचप्रमाणे साईबाबा संस्थांची बदनामी करण्याच्या संदर्भाने श्री अजय गौतम आणि गौतम खट्टर यांनी बाबांच्या विषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक टिप्पणी केलेली होती आणि त्याचे व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावर प्रसारित केलेले होते. या संदर्भाने त्यांना नोटीस दिलेली होती आणि त्यांच्या विरुद्ध जे आहे ते राहता येथील कोर्टामध्ये दावासुद्धा दाखल केलेला होता. सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने अंतरिम आदेश पारित केलेला आहे आणि त्यामध्ये अजय गौतम आणि गौतम खट्टर यांना श्री साईबाबांच्या विषयी कोणतंही बदनामीकारक, अवमानकारक वक्तव्य करू नये या संदर्भाने आदेश पारित केलेले आहे. श्री साईबाबांच्या विषयी कोणी यापुढील कालावधीमध्ये कोणी अवमानकारक टिप्पणी केली तर त्यांच्या विरुद्ध जे आहे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे तो खटला दाखल केला जाईल. प्रसंगी त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे सुद्धा दाखल केले जातील.